नमस्कार. कधी विचार केलाय की एका स्त्रीच्या निर्धारात, तिच्या एका निश्चयात एका अख्ख्या साम्राज्याचा पाया रचण्याची ताकद असू शकते? आज आपण अशाच एका महान स्त्रीची, राजमाता जिजाऊंची गोष्ट पाहणार आहोत, ज्यांनी फक्त एका पुत्राला नाही घडवलं, तर एका संपूर्ण स्वराज्याच्या स्वप्नालाच आकार दिला. ही कहाणी आहे एका अविश्वसनीय नेतृत्वाची आणि एका जबरदस्त दूरदृष्टीची. चला तर मग या प्रवासाची सुरुवात एका अशा प्रश्नाने करूया जो ऐकायलाही गूढ वाटेल. एका स्त्रीने एका पूर्णपणे शापित ओसाड शहराला पुन्हा जिवंत कसं केलं असेल? ही फक्त इतिहासातली एक गोष्ट नाहीये, ही आहे प्रचंड इच्छाशक्तीची आणि अदम्य धैर्याची एक प्रेरणादायी गाथा. तर ही गोष्ट सुरू होते अशा काळात जो काळ प्रचंड धामधुमीचा होता. सगळीकडे राजकीय स्थिरता, सततचा संघर्ष आणि याच आव्हानात्मक परिस्थितीत जिजाऊंचा जन्म झाला आणि त्यांचं कणखर व्यक्तिमत्व घडत गेलं. बघा, जिजाऊंचं आयुष्य सुरुवातीपासूनच आव्हानांनी भरलेलं होतं. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव, सिंदखेड राजा इथं त्यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच त्यांनी निजामशाही आणि आदिलशाहीतला तो सततचा संघर्ष अगदी जवळून पाहिला होता आणि याच काळात त्यांना राजकारण आणि युद्धनीतीचे धडेही मिळाले, ज्यातून त्यांचं नेतृत्वगुण म्हणू शकतो की तयार झाले. आणि पुढे शहाजीराजांशी विवाह झाल्यानंतर त्यांच्या एका मोठ्या स्वप्नाला एक नवी ठोस दिशा मिळाली. आणि ते स्वप्न कोणतं होतं? ते होतं स्वराज्याचं. म्हणजे काय, तर आपलं स्वतःचं राज्य, एक असं स्वतंत्र राज्य जे परकीय सत्तेच्या जोखडातून पूर्णपणे मुक्त असेल. ही फक्त एक कल्पना नव्हती, हे एक ज्वलंत ध्येय होतं आणि याच ध्येयाने जिजाऊंच्या प्रत्येक कृतीला, प्रत्येक निर्णयाला प्रेरणा दिली. आता आपण वळूया या कथेतल्या सगळ्यात मोठ्या आव्हानाकडे. झालं असं की जेव्हा जिजाऊ आणि बाल शिवाजी पुण्यात आले, तेव्हा त्यांचं स्वागत ज्या परिस्थितीने केलं ना, ती अत्यंत निराशाजनक आणि खरं सांगायचं तर भयावह होती. जरा विचार करा, ते पुणे आजच्या आपल्या पुण्यासारखं अजिबात नव्हतं. ते एक ओसाड, उजाड झालेलं शहर होतं. असं शहर जिथे लोक एका भयंकर अंधश्रद्धेच्या आणि भीतीच्या छायेखाली जगत होते. आणि ह्या भीतीचं कारण शत्रूंनी दिलेला एक शाप. त्यांनी काय केलं होतं, तर पुण्याच्या भूमीवर गाढवाचा नांगर फिरवला होता आणि जाहीर केलं होतं की इथे जो कोणी राहील त्याचा वंश वाढणार नाही, तो निर्वंश होईल. विचार करा, या एका वाक्याने लोकांच्या मनात किती मोठी दहशत बसली असेल. कोणीही तिथे राहायला तयार नव्हतं. पण जिजाऊ काही सामान्य स्त्री नव्हत्या, त्या वेगळ्या होत्या. त्यांनी या शापाला घाबरून पाठ फिरवली नाही, उलट त्याचा थेट सामना करायचं ठरवलं. आणि हाच तो क्षण होता जेव्हा इतिहासाला एक नवी निर्णायक कलाटणी मिळाली. म्हणजे बघा, परिस्थिती कशी होती. एका बाजूला होता तो शाप, तो ओसाडपणा, ती शंका आणि त्यातून आलेली एक निष्क्रियता. पण दुसऱ्या बाजूला काय होतं? दुसऱ्या बाजूला होत्या जिजाऊ, त्यांचा निश्चय, त्यांचं धैर्य आणि या सगळ्यातून जन्मलेली एक नवी आशा.
आणि मग त्यांनी ते धाडसी पाऊल उचललं. काय केलं त्यांनी? तर स्वतःच्या हातात सोन्याचा नांगर घेतला आणि त्याच शापित जमिनीवरून तो फिरवला. ही फक्त जमीन नांगरण्याची कृती नव्हती, हा त्या शापावर केलेला थेट प्रहार होता. त्यांनी लोकांना सुरक्षितेची हमी दिली. जी बंद पडलेली देवळं होती ती पुन्हा उघडली आणि त्या ओसाड पुण्यात जणू काही नवचैतन्यच फुंकलं. पण जिजाऊंच्या ह्या कृतीचा अर्थ फक्त जमीन नांगरण्यापुरता नव्हता. नाही, अजिबात नाही. त्याचा जो परिणाम होणार होता तो लोकांच्या मनावर आणि स्वराज्याच्या भविष्यावर खूप खोलवर, खूप दूरगामी होणार होता. खरं तर त्यांचं सगळ्यात मोठं कर्तृत्व हेच होतं की त्यांनी जमिनीत बी पेरण्याआधी लोकांच्या मनात आत्मविश्वासाचं बी पेरलं. भीतीवर मात कशी करायची असते हे त्यांनी बोलून नाही, तर थेट कृतीतून दाखवून दिलं. त्यांच्या त्या एका धाडसी कृतीने एका ओसाड निर्जन जागेचं रूपांतर थेट स्वराज्याच्या भावी राजधानीत करून टाकलं. म्हणजे स्वराज्याची इमारत उभी करण्याआधी त्यांनी त्याचा मानसिक पाया रचला होता आणि तोच तर सगळ्यात महत्त्वाचा होता. त्यांच्या या महान कार्याबद्दल आणि त्यांच्या वारशाबद्दल कवी सतीश चिंधोले यांनी काही खूप सुंदर ओळी लिहिल्यात. त्यांचं योगदान किती मोठं होतं हे या ओळींमधनं अगदी अचूकपणे आपल्यापर्यंत पोहोचतं. किती खरंय हे! त्यांच्यामुळेच तर लोकांची श्रद्धा, त्यांची संस्कृती, त्यांची प्रार्थनास्थळं त्यांना परत मिळाली. आणि पुढे ते म्हणतात, जिजाऊ तुम्ही नसता तर दिसले नसते अंगण अन पाऊल. म्हणजे त्यांनी फक्त देवळं उघडली नाहीत, तर लोकांना घरं दिली, एक सुरक्षित समाज दिला. त्याच ओसाड जमिनीवर पुन्हा घरं उभी राहिली, अंगणात लहान मुलांची पावलं वाजू लागली. आणि शेवटच्या पण सगळ्यात महत्त्वाच्या ओळी, तुमच्यामुळेच आज आम्ही ताठ मानेने जगतो, तुम्हीच दिला या देशाला शिवबांसारखा वाघ खेळत. त्यांनी या देशाला फक्त एक राजा दिला नाही, तर शिवाजी महाराजांसारखा एक वाघ दिला, ज्यांच्यामुळे आज आपण सगळे स्वाभिमानाने ताठ मानेने जगतो. तर जाता जाता एक विचार करूया. जिजाऊंनी शेकडो वर्षांपूर्वी जो दृढ निश्चय दाखवला, जे धैर्य दाखवलं, त्यातून आजच्या काळात आपल्यासमोर येणाऱ्या भीतीवर, आव्हानांवर मात करण्यासाठी आपण काय प्रेरणा घेऊ शकतो, यावर नक्की विचार करायला हवा.